आजच्या या नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने आपण आज या शहरासाठी, हे शहर आणि पुढील काळासाठी काय निर्णय घ्यायचा ह्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारासाठी समर्थनासाठी आज आपण इथं जमलो आहोत. अगदी ताकदीची मंडळी सर्व आज इथं बसलेली आहे आणि या राजकारण या निवडणुकीचा एक सूर मी पाहिला. दोन तीन जे प्रामुख्याने मुद्दे आहेत की यांची निवडणूक ही शहराची आहे आणि यांच्याकडे ग्रामीणचे सर्व कार्यकर्ते दिसतात, असा एक मोठा सूर या निवडणुकीच्या अनुषंगाने मला पाहायला मिळाला. मला असं वाटतं की शहरवासी पण हे ग्रामीण भागाशी संबंधित राहिले. शहर आणि ग्रामीण भागातली लोकं एकत्र आल्यानंतर निवडणुकीचा काय निकाल लागेल, एक नवीन इतिहास हा सर्व तुमच्या माध्यमातून या निवडणुकीत घडताना 3 तारखेला आपण सगळेजण पाहणार आहोत. खरं तर माझीही मनाची एक घालमेल होती. अनेक प्रकार आम्ही पर्याय शोधत असताना आता या निवडणुकीमध्ये विकास या मुद्द्यावर चर्चा करायची नाही आहे. या निवडणुकीमध्ये कोणी काय कामं केली त्याच्यावर विरोधक चर्चा करणार नाही आहेत. मागच्या निवडणुकीचं साधन होतं आरोप प्रत्यारोप, ती सर्व मंडळी एकत्र झाल्यानंतर आता यावेळेस जर आपण विकासावर निवडणूक लढू शकत नाही तर निवडणूक काय विषयावर लढवायची? की मंगेशदादाने एक शब्द दिला होता की माझ्या घरातलं कोणी राजकारणात करणार नाही. हेही खरं आहे की माझी ती भूमिकाही होती, पण आजची परिस्थिती असं आहे की या शहराने आपण अनेक वर्षाची परंपरा आपण पाहतोय आणि माझ्यावर जे आरोप करता आहेत खऱ्या अर्थाने घराणेशाहीचे पुरस्कर्ते हीच अशी मंडळी आहे. त्याच्यामुळे त्या आरोपांपेक्षा जनतेच्या मनात काय चाललं हे देखील आपण वस्तुस्थिती तपासावी. म्हणून मी एक नाही, दोन नाही, तीन तीन आम्ही सर्वे करून पाहिले आणि अगदी मला कोणी म्हणेल की ते सर्वे तुम्ही अगदी घरातही करू शकतात, परंतु महाराष्ट्रातल्या नामांकित नामचीन संस्थांकडनं आम्ही ते सर्व करून पाहिल्यानंतर अगदी 6, 7, 8% पुढे देखील मॅन्डेट हा एखाद्या दुसऱ्या नावाला येताना दिसत नव्हता. आणि अशा वेळेस या चाळीसगावच्या भविष्यासाठी तो शब्द जो आम्ही सांगत होतो त्याच्यावर पुनर्विचार करण्याची वेळ तिथून सुरू झाली. खरं तर मी जाहीरपणे प्रतिभाचं कधीही नाव घेताना बऱ्याचदा टाळायचो.
पण ही एक वस्तुस्थिती आज बायको म्हणून नाही, तिचं एक कर्तृत्व म्हणून जर सांगायचं म्हटलं तर अनेक लोकांनी आपण पाहिलं की या शहराला प्रमुख पदावर महिला म्हणून अगदी नगरपालिकेमध्ये त्यांनीही नगराध्यक्षपदं भूषवली आहेत. आज आपण बघा, म्हणजे 2001लाही आपण दिलं होतं, आज त्यांचा संपर्क जर आपण पाहिला तर आपण माझ्या मते की त्या निवडणुकीनंतर कुठेही दिसत नसतील. आणि नगरपालिका ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी करून जर घरातनं चालत असेल, जनमानसाचं कधीही माझ्या मते की नगराध्यक्ष म्हणून सार्वत्रिक कार्यक्रम, उपक्रम, लोकांचं ऐकणं हे कधीही मागील काळात आपण बघितलं असेल की कधीही झालं नाही. म्हणजे दुसरी बाजू अशी की खरं तर माझ्यासाठी हा एक असा एक धक्का असा आहे, राजकीय लोक बऱ्याचदा असा विचार करतात की राजकारणात कॉम्पिटिशन तयार व्हायला नको, पण माझ्याच घरात एवढी मोठी कॉम्पिटिशन कामाच्या माध्यमातून प्रतिभा कधी तयार करेल असं मलाही कधी वाटलं नव्हतं. आणि अगदी राजकारणाचा हव्यास किंवा एखादी पदाची आपल्याला जबाबदारीच पाहिजे नाही किंवा एखाद्या विषयावर आपण बऱ्याचदा पाहतो, आज पक्षाने मेरिटच्या आधारावर ज्यावेळेस निर्णय घेतला, मी गिरीश भाऊंनाही बोललो, आमच्या काही चर्चाही चालल्या होत्या, पण गिरीश भाऊ म्हटले की शेवटी पक्षाने आम्ही ज्यावेळेस ते सगळे भूमिका त्यावेळेस पाहिल्यात की तू बायको म्हणून जरी विचार करत असला परंतु दुसरी एक बाजू आम्हीही बऱ्याचदा सेन्स घेत असतो, तर तिचं जनमानसात राहणं म्हणजे अगदी तिचं आता गुणगान म्हणून सांगत नाही, पण ही सर तुम्ही आपण सगळेजण पाहतायत, या चाळीसगाव शहरातला कुठलं घर नसेल, गल्ली नसेल, मोहल्ला नसेल, वार्ड नसेल, प्रभाग नसेल, गाव नसेल की जिथपर्यंत प्रतिभा कधी पोहोचली नाही. ती नुसती पोहोचलीच नाही तर प्रत्येक वेळेस कार्यक्रमातून, उपक्रमातून, लोकांच्या सुखात दुःखात, म्हणजे कोविडचा एक प्रसंग मला चांगला आठवतो. कोविडच्या काळात सगळी लोकं ज्यावेळेस घरात बसत होती आणि सगळे घाबरत होते आणि माझी दोन्ही मुलं लहान असताना मी म्हटलं की आता आपण नवीनच आमदार झालो आणि हा काय नवीन संकट आलं. आणि त्यावेळेस तिचं एक वाक्य होतं की आपण आपल्या मुलांना हवं तर डोनला पाठवून देऊ, पण आपण शहराची जबाबदारी घेतली आहे तर आपण लक्ष घातलं पाहिजे. आणि इतक्या जीव घेण्या आजाराच्या वेळेस मला असं वाटतं की ज्याला म्हणतो की साथ देणारी बायको म्हणून नाही तर अर्धांगी म्हणून नाही, परंतु एक तिच्यामध्ये माणुसकीतून ज्यावेळेस ती शब्द सांगत होती तर मला आजही आठवतं की प्रत्येक खंबीर काळात तिने मला तर साथ दिलीच आहे, बायको म्हणून तिने एकीकडे कर्तव्य जरी केलं असेल, परंतु या शहरात आपण सगळेजण प्रत्येक घटनेचे साक्षीदार आहेत. म्हणजे अगदी एखाद्या माणसाला लाजवेल एवढा तिचा कामाचा उरकही असतो, सगळ्यांशी तिचं जाणं असतं. आणि आज तिला हे सगळं देत असताना कदाचित तिच्या नशिबात, मी सहज कधी या अंकशास्त्रावर भरोसा ठेवत नाही, पण योगायोगाने माझा एक स्वप्नील म्हणून मित्र आहे आणि त्यांच्याकडे मी गेलो आणि त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांच्याकडे त्या वहिनींचं त्या अंकशास्त्रात सगळं झालेलं असताना त्या सहज चर्चा करत होत्या आणि मी सहज जन्मतारीख तिची सांगितल्यावर ते म्हटले की राजयोग हा तुमच्यापेक्षा त्यांच्यात जास्त नशिबात आहे. परंतु नशिबापेक्षा तिने कर्तृत्व सिद्ध केलंय हे देखील आज नाकारता येणार नाही. उमेदवारीचा बायोडाटा हा प्रत्येकाला हवा असतो, काही जण ते बनवतात, पण तिने तो स्वतः निर्माण केला आहे, याचं एक भाग आहेच. आज या उमेदवारीच्या माध्यमातून मी तुम्हा सगळ्यांना एकच सांगेल की यातली सविस्तर भूमिका मी मांडेलच, पण या शहराचं हित मी तुम्हाला सांगतो की आम्ही मधल्या काळात बऱ्याच ठिकाणी नगरपालिकेचे मतभेद वाद आम्ही पाहिलेत. नगरपालिका चालवत असताना खूप तारेवरची कसरत असते. मी तुम्हाला सांगतो की आजचा झालेला निर्णय हा जरी राजकीय काही लोक म्हणतील की यांना वेगळ्या पद्धतीने सांगून घरातच उमेदवारी ठेवायची होती किंवा काय, खरं तर मंगेश चव्हाण जरी वगळला, माझं कदाचित त्यांना हेही सांगणं असेल, प्रत्येक निवडणुकीत खरं तर राष्ट्रवादीच्या एका प्रमुख कार्यकर्त्याने सांगितलं होतं, डॉक्टर साहेब त्यांची एक बैठक झाली आणि त्या बैठकीत त्यांना सांगितलं की आपल्याला मंगेश चव्हाण जाऊ द्या, एकटी प्रतिभा चव्हाणच सगळ्यांना भारी आहे, ती त्यांचा एवढा त्या एवढ्या फिरतायत, आपल्या घरातलं आपल्या जवळचं कोणीही फिरत नाही. आणि हे त्यांनी मला ज्यावेळेस सांगितलं तर विरोधकांना देखील ही वस्तुस्थिती मान्य करावी लागली की जनमानसामध्ये परिवार म्हणून नाही, परंतु जनमानसामध्ये राहत असताना आज लोकांनी पुन्हा एकदा हा जो मॅन्डेट देण्याचा जो भूमिका घेतली आहे, खरं तर या सगळ्यांचे तुमचे पुन्हा अजून एकदा उपकाराची अजून दुसरी झालर ही आमच्यावर कायम असणार आहे. परंतु भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार म्हणून प्रतिभाला हेच सांगणं असेल की आतापर्यंत जे केलं त्यात अधिक पद्धतीने जनमानसामध्ये राहून चांगलं काम करून तुझं स्वतःचं कर्तृत्व तूच सिद्ध करावं, यासाठी तुला नवरा म्हणून नाही तर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून आज शुभेच्छा देताना एक आनंद वाटतो की बऱ्याचदा आपण पाहतो की झेरॉक्स कॉपी आपण असतो की बायको फक्त नावाला असते, परंतु तिचं आता असं अवघड झालं की अर्धे तिकिटांच्या भानगडीत अर्धे कार्यकर्त्यांच्या भानगडीत तीच सांगायला लागली की आजच हे असं झालंय. अण्णासाहेब, मला तुमच्याकडचा एक किस्सा आठवतो, पुढच्या काळात तसा किस्सा घडण्याची दाट शक्यता घरामध्ये निर्माण झाली आहे. मला 2-4 लोक आताच मध्यस्थी ठेवावं लागतील, कारण की शेवटी तीही लोकांमध्ये राहते, लोकांमध्ये काय चाललंय, लोक काय सांगताय हे आवर्जून तिलाही कळतं. आणि काही निर्णय खरं तर आज हा भाग जर सोडला, परंतु अनेक कार्यकर्त्यांनी या नगरपालिकेमध्ये नगरसेवक पदासाठी आमच्याकडे उमेदवारी मागितली. वर्षानुवर्ष काम करत असताना काही माझे तरुण सहकाऱ्यांनी रास्त भूमिका मांडली, पण आता निर्णय घेताना आम्हीही असे गोंधळात पडलो की आता करायचं काय. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती असेल की बरीचशी मंडळी इथं बसलेली आहे, आपल्याला सगळ्यांना समजदारीची भूमिका घेऊन पुढे जावं लागेल आणि ते सगळ्यांना समजायचं काम आपल्याला देखील करावं लागेल, कारण की इतके ताकदीचे सगळे सहकारी आहेत की त्यात कोणाला उमेदवारी द्यायची कोणाला नाही. परंतु उमेदवारी ही जरी पक्ष पातळीवर जरी निर्णय झाला असेल, परंतु प्रत्येक कार्यकर्त्याच्या सुखात दुःखात अडीअडचणीत मी तुमच्या सगळ्यांच्या सोबत आहे, यात काही काळजी करण्याचं कारण नाही. हा तुम्हाला सगळ्यांना सांगत असताना आता या नगरपालिकेच्या अनुषंगाने समोरच्या लोकांचं आम्ही एक गणित पाहिलं. अण्णासाहेब, तुम्ही म्हणजे आम्हाला तुमचं ते गणित आताही लक्षात कधी कधी येतं, म्हणजे आम्ही ते फोटो ज्यावेळेस पाहिले, म्हणजे ज्यांना आम्ही अगदी ताकदीने आपण पक्षाच्या पलीकडे मदत करायची कधी भूमिका घेतली असेल, कधीतरी आपण कधी डोक्यातही ठेवत नाही की बाबा सर्वसमावेशक लोकांना आपण घेऊन चालू, परंतु ज्यावेळेस अगदी ज्यावेळेस निवडणुका येतात तर मला काही मित्रांनी ते मला कॉल्सही दाखवलेत की अगदी प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं असतील तिथं आपल्या त्यांच्या माणसांना बोलवून एकत्र करण्याचं काम सगळ्या ठिकाणी चालू आहे. खरं तर मी कधी जात पात याच्या पलीकडे काम करण्याची कायम माझी भूमिका राहिली, तुम्ही सगळ्यांनी मला अनुभवलं आहे. परंतु पुन्हा ही एकदा भारतीय जनता पार्टीसाठी ही नगरपालिका मागच्या वेळेस आपण काठावर घेतली, आपल्याकडे मॅन्डेट हा फक्त नगराध्यक्ष पदाचा ताईंच्या रूपानं आला, पण नगरसेवक खाली आपले न निवडल्यामुळे नगरपालिका 5 वर्ष चालवायला कायम अडचणी आली. खरं तर सुरेश भाऊ, तुम्ही घोडेसर त्यावेळेस तो पक्षाचा निर्णय दुर्दैवी झाला असेल त्यावेळेस, म्हणजे खरं तर माझ्यावर आज काही लोकांनी आरोप केलेत की त्यांनी असं का केलं, परंतु घोडेसरांकडे मेरिट असताना देखील त्यावेळेस डावललं गेलं. मला असं वाटतं की त्यावर मी योग्य भूमिका, रास्त भूमिका मांडेलच, परंतु या माध्यमातून मी तुम्हाला सगळ्यांना एकच विनंती करेल की एखाद्या वेळेस नगराध्यक्षपदासाठी 2-4 मतं इकडे तिकडे झाली तर ते धकून जातील, परंतु एक एक दोन दोन मतांवरनं काही लोक नगरपालिकेला पडताना आपण पाहिली आहेत. आणि शहरातल्या सर्व लोकांना माझी विनंती असेल, तुम्ही ग्रामीण भागात जरी मतदान असेल, काहींचं शहरात नोंदणी आहे, तुम्ही काही चिंता करू नका. शहरातलं मतदान तुम्हाला सर्वात प्रथम करायचं आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या उमेदवारांनाही आम्ही हेच सांगितलं की तुमच्या असं कुठलंच गाव नाही की त्या गावाचे 50-100 लोक या शहरात राहत नाही. तुम्ही प्रमुख मंडळींना आम्ही मागच्या वेळेस ज्यावेळेस एक बैठक घेतली, परंतु त्या बैठकीत ज्यावेळेस लक्षात आलं, अगदी अमोल चव्हाणांना विचारलं की आपण कामाला लागले का, सगळे हो म्हणत होते. पण अमोल म्हणजे 2-3 लोकांना आम्ही विचारलं की तुम्ही कुठे कुठे गेलात, तर त्यावेळेस शेजारच्या लोकांना देखील तुम्ही आपल्याला भाजपाला काम करायचं आहे, मदत करायची आहे, फक्त एखाद्या सभेला प्रचारात उपलब्ध राहणं, गर्दी जमवणं ही पक्षाची एक ताकद दाखवणं हे चांगलंच आहे, परंतु जर घरी गेल्यानंतर जर आपण 4 लोकांच्या भूमिका मांडत नसू, सांगत नसू, तर मला असं वाटतं की तेही योग्य होणार नाही. मला 10-20 लोकांनी व्हॉट्सअपला टाकलेत की आम्ही कोणाकोणाला भेटलो, कोणाकोणाकडे गेलेत, मला काही लोकांचं बोलणं करून दिलं, परंतु आता प्रत्येकाशी बोलणं जरी मला शक्य नसेल तर माझी तुम्हाला विनंती असेल की आपण 50-100 लोकांच्या वैयक्तिक घरी जाऊन प्रत्येकाला भूमिका समजून नातं गोतं मित्र परिवार, म्हणजे आम्ही विधानसभेला एक अनुभवलं की एका गावात गेल्यानंतर आपला एक प्रमुख सहकारी असतो, पूर्णवेळ सोबत असतो, नाव मी आता सांगत नाही, आणि त्यावेळेस त्यांच्या त्या गावात गेल्यानंतर मला तिथल्या लोकांनी सांगितलं की हे तुमच्यासोबत जे आहेत त्यांच्या बहीण या गावात राहतात आणि ते राष्ट्रवादीचं काम करत आहेत, तुम्ही त्यांना सांगितलं पाहिजे. आणि ज्यावेळेस त्यावेळेस लक्षात आलं, ते म्हटले आम्हाला निरोपच नाही, आम्ही कायम पारंपरिक राष्ट्रवादीचं काम करतो, आम्हाला कदाचित यांनी सांगितलं असतं तर ते माझे भाऊ आहेत, भावाचं मी ऐकलं असतं. सांगण्याचं तात्पर्य की आपल्याला हे सगळ्यांना सोबत घेऊन जात असताना 50-100 लोकांपर्यंत पोचावं लागेल. कायम तुमच्यासाठी तर आम्ही आहोतच. खरं तर मी घरी नसलो तर सगळ्यांचा आदरातिथ्य किंवा सामान प्रतिभाकडे पहिले पार्ट टाईम होतं, परंतु आता एक ताण असेल की आता फुल टाईम तिला आता त्यात लक्ष घालता येईल. आम्ही कधीही कुठली जबाबदारी कधी मी झटकण्याचा प्रयत्न केला नाही. जबाबदारी घेऊन आपण काम करायचं ठरवलं आहे. या शहराचं हित मी आज पुन्हा सांगतो, तुम्ही 10 वर्षानंतर ज्या वेळेस विचार कराल त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की हे शहर, हा माणूस जे सांगत होता त्या शहराचं हित त्या निर्णयामागे होतं. आजचा हा आपण उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आपले बरेचसे उमेदवार आहेत की खरं तर त्यामध्ये आपल्याला समजदारीची भूमिका खरंच घ्यावी लागणार आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो की मलाही इतकं संकट आलं की काही ठिकाणी आता काय करावं, परंतु आता पक्ष स्तरावर काही त्यांच्या सूचना, काही सर्वे अशा माध्यमातून तो निर्णय आता आज घेत असताना जे उमेदवार नसतील, आम्ही एक ठरवलं आहे की आम्ही राजू अण्णा, सुरेश भाऊ बसलो होतो, आम्ही सगळ्यांसमोर आम्ही ही चर्चा झाली. घोडेसर, अण्णासाहेब, आपण अध्यक्ष तुम्ही आहेत, आपण जिल्ह्याच्या सगळ्यांशी बोलून की 10 लोकांना एक एक वर्षासाठी कोआप आपण 2 पदं जी आहेत ती द्यायची आणि एक पद अजून आपल्याकडे असणार आहे की जे अडीच अडीच वर्ष देण्याचं आपलं काही ठिकाणी चाललं आहे, ते निर्णय आपण टप्प्याटप्प्यात संघटनेशी. आणि मला म्हटलं की दादा तुम्ही तर 5-6 लोकांना शब्द दिलं, मी म्हटलं आम्ही 10 लोकांना शब्द देणार आहोत. 10 लोकांना फक्त आम्ही सांगणार आहोत की तुमच्या प्रभागातला माणूस पडायला नको, एवढीच आमची अट असेल. कमळ निवडून आल्यानंतर आम्ही जे कार्यकर्त्यांनी काम केलं आहे, जे प्रमुख लोकांवर अन्याय झाल्याची भूमिका असेल त्यांना देखील एक वेगळ्या मार्गाने आपण समाविष्ट करून घेण्याचा यामध्ये निर्णय केलेला आहे. आज या उमेदवारी नामांकन दाखल करण्यासाठी खूप सारी मंडळी इथं आलेली आहे. खरं तर यावेळेस एक मोठा इतिहास असा घडणार आहे की नदीपलीकडे आपण कायम म्हणतो की भाजपाचं वर्चस्व नसतं. घोडेसर, तुम्ही एकदा तिकडे गाडी घेऊन गेला होतात आणि तिकडे तुमच्या गाडीवर त्या काळात मला आठवतं एटी नानांचं इलेक्शन होतं आणि तिकडे बूथ लागू द्यायचं नाही, गाडीवर दगडफेक करण्याचा प्रयत्न काही मधल्या काळात झाला. पण आताची परिस्थिती अशी आहे की तिकडे अशी मंडळी आपल्यासोबत आहे की आता नदी पलीकडचं मताधिक्य तुम्ही कदाचित कोणी विचारही केलं नसेल एवढं मताधिक्य नदी पलीकडे आपल्याला भेटणार आहे. सर्वात जास्त लीड हा तिकडे असणार आहे. परंतु मी घोडेसर MK अण्णा, आपण तिथं सगळ्यात हाय प्रोफाईल एरियात तुम्ही राहतात. आपल्याला मागच्या वेळेस तिथले दोघं उमेदवार आपले भाजपाचे पराभूत झाले होते. आपल्याला ह्या वेळेस अतिशय ताकदीने लक्ष घालावं लागेल. किंतु परंतु मनात न ठेवता सगळ्यांना माझी विनंती असेल की आपण सगळ्यांनी एक मुखाने एक दिलाने निर्णय घेऊन तो निर्णय करत असताना पुढे जाऊ. कदाचित या उमेदवारीच्या प्रक्रियेत काही मेरिटचे उमेदवार डावलले गेले, त्यात मी हेही सांगितलं की अशा वेळेस निर्णय घेताना माझ्या जवळच्या माणसावरच काही ठिकाणी अन्याय झाला, त्यांना मी सांगितलं की बाबा तू तरी मला समजून घे, पक्षाला समजून घे, पक्षाच्या भूमिकेला समजून घे, भविष्यात आपण कुठेतरी मान सन्मान ठेवून पुढे जाऊ. हे सांगत असताना सगळ्यांना समजवण्याचं कामही आपल्याला करावं लागेल. बरीचशा गोष्टी आहेत की म्हणजे अगदी अलकनंदाताई, मोहिनीताई, धर्माआबा, तुम्ही, सुरेश महाराज आहेत, काका घोडे, सगळीच लोकं आहेत. ही सगळी मंडळी असताना आपण येणाऱ्या काळात या शहरासाठी सगळ्यांनी फक्त 100 मतांचं गणित, त्यात न मिळणारी 50 मतं, हे एक आपल्याला आवर्जून लक्षात घालावं लागेल की न मिळणारी 50 मतं आपल्याला आणून देण्याची भूमिका आम्ही ते याद्या वाटप, त्याचं एक वॉर रूम उभी केली आहे, त्यात तुम्ही द्या, आम्ही त्याला एकदम क्लोज मॉनिटर करणार आहोत. आणि ह्या वेळेस तर खरं काही जणांचं मला इतकं अप्रूप आणि कौतुक वाटतं की काही कार्यकर्त्यांना काही सांगावं लागत नाही, फक्त गंमत म्हणून सांगतो. माझ्याकडे सकाळी आमचे मामा आलेत, म्हणजे काही लोकांची भूमिका मला एक वाटली की ते आमचे बाळू मामा म्हटलं तर ते कायम मी तरी माझे आमदार होईल, पण ते माझे आमदार माझ्यामध्ये कधीच होणार नाहीत. आणि ते म्हटले की मला नगरपालिका लढवायची आहे. मी म्हटलं अरे मामा ते तुम्ही जमणार नाही, तुम्ही ऐका जरा. मी म्हटलं कसं जमणार नाही, म्हणे भाचा आमदार आहे. म्हटलं मामा लोकांमध्ये तसा मेसेज चुकीचा जाईल. आणि सांगता सांगताना त्यांनी सहज बोलता सांगितलं, मला ही 4-5 लोकं सांगतात की तू तुझा घरचा माणूस राहून तुला कशी उमेदवारी भेटत नाही. आपलीच लोकं आपल्या जवळच्या लोकांना जर उचकवायला लागली तर कसं करायचं. ते गमतीने बोलत असतील, तो मामा थोडा भोळा आहे, पण वस्तुस्थिती अशी आहे की माझी काही लोकांना विनंती आहे गंमत म्हणून, पण मजाक मजाक में रज्जाक मर जाएगा असं होऊन जाईल. त्या मामाला सांगत असताना मी म्हटलं बाबा मी माझी आमदार होईल, तू होणार नाही. म्हणजे ही लोकं समजवायला मला घरातच सकाळी पहिलं काम त्या मामाला समजवायला लागलं. मी म्हटलं मामा मी घरच्या लोकांना समजू का आता बाहेरच्या लोकांना समजू? पण आपल्याही 2-4 लोकांना माझं सांगणं असेल की माझ्यावर जर पक्षावर तुमचं जर प्रेम असेल, खरंच तुम्ही जर काम करायची भूमिका असेल तर आपण त्या लोकांना आपणच समजवलं पाहिजे. जर जवळचीच लोकं त्यांना स्वाभाविक कदाचित त्यांना मजाकमध्ये सांगितलं असेल, परंतु त्यांचा अर्थ ते जर वेगळा काढत असतील तर शेवटी आपलं पक्षाचं नुकसान आहे. आणि शेवटी भावनेच्या भरात एखादा घेतलेला निर्णय हा आपल्यासाठी, पक्षासाठी त्या काळात त्या वेळेसाठी वेळ निघाल्यानंतर मोठं नुकसान होतं. मी 5, 50, 100 कार्यकर्त्यांचा अनुभव पुढच्या काळात सांगणारच आहे की म्हणजे असे किती लोक आहे इथं. आप्पा चौधरी इथे दोघं जण भाऊ आलेत, मी त्यांचंही ऐकलं की आम्ही 35-40 वर्षापासून या प्रभागात राहतो, आम्ही काम करतो. तिथं दिनेश आपले राकेश बोरसे सरांनी सांगितलं, म्हणजे काम करणारी हे सगळी माणसं आहे. आता निर्णय काय करावा अशा याच्यात आपल्याला सगळ्यांना सुईद्वारा घेऊन फिरावं लागेल. आणि निकम सर ते काम तुम्हीच करू शकता. शहराध्यक्ष आता वार्डात बिझी राहतील, त्यांनाही आम्ही काही सोडणार नाहीत. काही गोष्टी जर तुमच्याकडनं झाल्या नाहीत तर तुम्ही 5, 7, 10 लोकांची सिनियर लोकांची समिती करा. MK अण्णांकडे काही स्पेशल औषध असतात, ते औषध ते योग्य वेळेस देतात. त्यांच्याकडनं तो उपचार औषध फक्त ओव्हरडोस करू नका, त्याच्या रिॲक्शन्स यायला नको. ते तुम्ही आता हे सगळं समन्वय साधा. आणि घोडे सरांकडे अजून एक कला आहे, ते कोणी काही बी करू द्या, ते कसा गेम जुळवायचा ते त्यांना चांगलं माहिती असतं. तुमच्याकडे इथलं बसलेली सगळी माणसं ही सगळी ताकदवर माणसं आहेत. तुम्ही आता माझ्याकडे दुसऱ्याही ठिकाणी जायचं, धर्माबा तिकडे गोड असताय, म्हणजे तुम्हाला आता हे सगळं समन्वय तुम्हालाच एकमेकाला करावं लागेल. आपल्यासोबत काही लोक आलेले आहेत, पक्षप्रवेश केला आहे, त्यांचा आदरातिथ्य मान सन्मान कमी व्हायला नको. शेवटी बघा, कोणीतरी आपल्यावर विश्वास टाकून आला आहे. सगळीच लोक काय पदासाठी येत नसतात, काही लोकही येत असताना त्यांना मान सन्मान जरी दिला तर त्यांना खूप बरं वाटतं. माझ्याकडून लक्ष बऱ्याचदा होतं की माझ्याकडे लक्ष आलं नाही, दुर्लक्ष झालं. मी तुम्हाला सांगतो की सगळ्यांना सांभाळून घेण्याची भूमिका माझी असेल, प्रत्येकाला न्याय देण्याची भूमिका असेल. हे 15 दिवस महिनाभर गेल्यानंतर पूर्ण वेळ मी तुमच्यासाठी कधी आलात तर उपलब्ध आहे. माझी तुम्हाला पुन्हा विनंती आहे की आपण सगळ्यांनी एकूण एक माणसाच्या संपर्कात राहून, म्हणजे भूषणदादा तुम्ही 2-3च प्रभागांची जबाबदारी घेतली आहे, पण तुम्हाला जास्त जबाबदारी घ्यावी लागेल, कारण की तुम्ही सगळीच लोकं इथं बसलेली सगळी तोलामोलाची माणसं आहेत, नदीपलीकडे सगळे आपली प्रमुख लोकं तिथं लक्ष घालताय. आणि आज खरं तर सकाळी मला एका मामाने त्रास दिला, पण माझा अजून एक असा मामा आहे की जो सक्का नाही आहे पण पक्का आहे. मी ज्यांना कायम आरडी मामा म्हणून सांगतो की ते आज भाजपामध्ये प्रवेश करताय, की सगळे एखाद्या मामाने समजा काही त्रासही दिला असेल, परंतु अशी अनेक लोकं आहेत की जी आज माझ्या पाठीमागे अगदी खंबीरपणे उभे आहेत. मी आरडी मामा तुमचंही भाजपामध्ये अतिशय मनापासून कौतुक करतो, आपला प्रवेशाचं स्वागत करतो. आणि निकम सर, तुम्ही पक्ष संघटना यापुढे या, तुम्ही पक्ष आणि संघटना यांना देखील वेळोवेळी सूचना देऊन, थोडंसं तुम्ही मास्तर आहेत, तुम्ही थोडी कडक भूमिका जरी घ्यायची वेळ आली, शेवटी संघटनेत काही शिस्त या भूमिकेवर जावं लागेल, तुम्ही आवर्जून त्या सगळ्या भूमिका घ्याव्या. ज्या ज्या उमेदवारांच्या संदर्भात मी तुम्हाला सांगतो की असं कोणाला वाटत असेल की आमच्यावर अन्याय झाला, आपण त्यांना न्याय देण्याची भूमिका घेणार आहोत. आणि ती काय अशी सांगणार नाही की समजा आता आपण जाहीर सांगितलं की आपण सुरेश भाऊ असतील, राजू अण्णा असतील, सगळीच आपली ही मंडळी असेल, आपण या नगरपालिकेत काही अपरिहार्य कार्यामुळे जे निर्णय घेतले आहेत ते निर्णयासोबत आपण सगळ्यांनी राहावं, ही माझी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून कळकळीची नम्र विनंती आहे. माझ्याकडून जर चुका झाली असेल तर त्याचं दोषाचं खापर माझ्यावर जरी फोडलं तर माझं काही मानणं नसेल, परंतु आपला भारतीय जनता पार्टीचा एकूण एक कार्यकर्ता हा आपल्याला सगळ्यांना निवडून आणायचा आहे. आणि मी ठरवलंय की नगरपालिकेत जर पाय ठेवायचा असेल तर तो फक्त भारतीय जनता पार्टीच्या असंख्य कार्यकर्त्यांना घेऊन जाऊनच पाय ठेवायचा. आजही फॉर्म भरायला त्या पालिकेच्या आवाराच्या बाहेरच मी थांबणार आहे. माझा हा संकल्प आजचा नाही आहे, मी अनेक वर्षाचा हा संकल्प केला आहे की भारतीय जनता पार्टीच्या माझ्या सर्व नगरसेवकांना घेऊनच त्या नगरपालिकेत प्रवेश करायचा आहे आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या 3 तारखेला त्या प्रवेशाचे तुम्ही सगळेजण साक्षीदार व्हाल. या चाळीसगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी, प्रगतीसाठी मी कटिबद्ध आहे, भारतीय जनता पार्टी कटिबद्ध आहे, एवढंच तुम्हाला सांगेल. आता 3 वाजेची मुदत असल्यामुळे शेवटचं भाषण आपल्याला अण्णा साहेबांचे आशीर्वाद घ्यायचे आणि पुढे जायचंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केसरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.